मिरजेत ईद-ए-मिलाद सण मोठ्या उत्साहात साजरा, मुस्लिम बांधवांच्या शोभायात्रेचे सर्व धर्माकडून जंगी स्वागत, राजकीय नेत्यांनी हजेरी लावून सणाच्या शुभेच्छा दिल्या. ईद-ए-मिलाद सणानिमित्त आज मिरजेमध्ये मुस्लिम बांधवांची भव्य शोभायात्रा संपन्न झाली. गणेश उत्सव आणि ईद-ए-मिलाद एकत्र आल्याने मुस्लिम बांधवांनी दिनांक सोळा रोजी ऐवजी एकोणीस रोजी सण साजरा करण्याचा निर्णय घेऊन हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश दिला. आज मुस्लिम बांधवांनी काढलेल्या शोभायात्रेचे सर्व धर्माच्या लोकांनी जागोजागी जंगी स्वागत करून ईद-ए-मिलाद सणाच्या शुभेच्छा दिल्या. या शोभायात्रामध्ये उंट, घोडे, बैलगाडी, रिक्षा यांच्यासह पारंपरिक वाद्य सामील होते. ईद-ए-मिलाद जुलूस कमिटीने या शोभायात्रेचे अत्यंत उत्तमरित्या नियोजन केल्याने हजारोंच्या संख्येनं मुस्लिम बांधव या शोभायात्रेत सामील झाले होते. आणि यावेळी खासदार विशाल पाटील, भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर, माजी आमदार राजीव आवळे, काँग्रेसचे सी आर सांगलीकर, राष्ट्रवादीचे महादेव दबडे, माजी महापौर मेहनुद्दीन बागवान यांच्यासह विविध संघटना, पक्षाचे नेते मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून शोभायात्रेचं जंगी स्वागत करून शोभायात्रेतील मुलांना खाऊ वाटप करण्यात आला. जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभागीय पोलीस अधीक्षक प्रणील गिल्डा यांनी शोभायात्रा मार्गावर चोख बंदोबस्त तैनात केला. हजरत शमना मिराज साहेब दर्गा या ठिकाणी या शोभायात्रेचे सांगता झाली आणि यावेळी मुस्लिम बांधवांनी मान्यवरांचा सत्कार करून महाप्रसाद वाटप केला.
वतीनं आज महिला आघाडीच्या वतीनं व मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आज ईद ए मिलाद या निमित्तानं इथं बिस्किट आणि पाणी वाटपचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीनं ठेवण्यात आला आहे. तरी सर्व मुस्लिम बांधवांना शिवसेनेच्या वतीनं ईद ए मिलादच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांना शुभेच्छा परत एकदा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज शिव उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून ईद ए मिलादच्या सर्व हिंदू मुस्लिम सर्व भाविकांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यासाठी तसेच पाणी, बिस्किट व छोट्या मुलांना ईद ए मिलादच्या शुभेच्छा देण्यासाठी आज इथं आम्ही जमलेलो.
आज सकाळी SANGLI व मिरजेत SANGLI च्या मिरजेत दोन्ही मिरवणुकीत मी सहभागी सर्व समाज बांधवांना शुभेच्छा दिल्या. या सणाच्या सर्व सर्व SANGLIच्या जनतेला मी खूप खूप शुभेच्छा देतो. या SANGLI जिल्ह्याची परंपरा आहे, सर्व समाज सर्व धर्माचे लोक एकत्रित काम करतात, एकत्रित राहतात, गोडे गुलाबीने राहतात आणि ही परंपरा वसंतदादांच्या पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि आमचा हा मानस आहे की ह्या पद्धतीचं हा एकोपा, हा एक संपना हा कायम राहावा आणि त्यासाठी आम्ही कायम प्रयत्नशील असतो. आणि म्हणून ह्या आजच्या सणात मी वैयक्तिक सहभागी झालेलो आहे. आमच्या काँग्रेस पक्षाचे पृथ्वीराज पाटील असतील, जयश्री वहिनी असतील, तेही आज SANGLI त सामील झालेले आहेत. पुन्हा एकदा मी सर्व सर्व लोकांना ह्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.